गोमय वसते लक्ष्मी असं का म्हणतात? गाय जिथून शेण टाकते त्या स्थानाला लक्ष्मीचं स्थान असं म्हणतात. आपल्या हिंदू परंपरेमध्ये याचा उल्लेख आहे. शास्त्रीय दृष्टिकोनातून शोधले असता असे लक्षात आले की 1 ग्रॅम शेणामध्ये 3 कोटी जीवाणू आढळले. हे जीवाणू नक्की काय करतात? तर हे जीवाणू जमीन समृद्ध आणि संपन्न करतात. तसेच पोषणयुक्त खाद्य पिकांना, झाडांना उपलब्ध करून देतात. शेण हे गांडुळांचं मुख्य खाद्य आहे. त्यामुळे शेणामध्ये गांडुळांची जलद गतीने वाढ होते. जमिनीला, झाडांना, पिकांना आणखीन काय हवे असते? हे सगळं माहीत झाल्यानंतर आपण 2011 पासून भारतीय वंशाच्या डांगी गायींचे संवर्धन करीत आहोत. हे सगळं बघायचं, अनुभवायचं असेल तर रोहिणी कृषी पर्यटनाला नक्की भेट द्या. गावो विश्वस्य मातरः, वंदे गोमातरम.